नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज आपण पावसाळी वातावरणात गरमागरम कुरकुरीत भजी बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो कांदे सालं काढून स्वच्छ धुवून उभे चिरून घेत आहे. उभे चिरलेले कांदे एका पातेल्यात घेतलेले आहेत. तर आता ह्या कांद्यांमध्ये अर्धा चमचा ओवा आहे तो घालते आणि 1 चमचा मीठ घालत आहे. कांद्याला ओवा आणि मीठ लावून मुरडून घेत आहे. हा मुरडलेला कांदा झाकण लावून अर्ध्या तासासाठी ठेवून देत आहे. अर्धा तास झालेला आहे. तर आता ह्या कांद्यामध्ये मी 2 कप बेसन घालत आहे. आता ह्या बेसनमध्ये 1 चमचा तिखट मिरचीची पावडर घालत आहे आणि थोडी कापलेली कोथिंबीर आहे तीही घालत आहे आणि सर्व एकत्र एकजीव करून घेत आहे. कांद्याला मीठ लावून ठेवल्यामुळे त्याला पाणी सुटलेले आहे, त्यामुळे त्याच पाण्यामध्ये बेसन भिजवून घेतलेले आहे. येथे कांद्यांच्या भज्यांचे मिश्रण तयार करताना पाण्याचा वापर केलेला नाही. भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये हळूहळू कांद्याची भजी मी सोडत आहे.
कांदा भजी एका साईडने छानपैकी तळून झालेली आहेत. तर आता दुसरी साईड छानपैकी तळण्यासाठी ही कांदा भजी मी परतून घेत आहे. कांदा भजी दोन्ही साईडनी छानपैकी तळून झालेली आहेत. तर ही कांदा भजी मी आता काढत आहे. अशा तऱ्हेने सर्व कांदा भजी मी तळून घेत आहे. पावसाळ्यात चहाबरोबर गरमागरम खमंग आणि कुरकुरीत अशी कांदा भजी तयार झालेली आहेत. आपणही ती करून पाहावीत आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या आणि नवीन असतील त्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.